नाशकात झालेल्या विद्यार्थ्याच्या हत्येसंदर्भात एक धक्कादायक माहिती आता समोर येतेय. केवळ दिसण्यातल्या साधर्म्यामुळे तुषार साबळेचा नाहक बळी गेलाय. नाशिकच्या उपनगर परिसरात दहा ते बारा जणांनी गोळ्या झाडून आणि हत्यारानं वार करून तुषार साबळेची दोन दिवसांपूर्वी हत्या केली होती. त्या प्रकरणी पोलिसांनी चौघांना अटक केली आहे. मुळात हल्लेखोर हे तुषार साबळेला नव्हे तर किरण निकमच्या हत्या प्रकरणातील मारेकऱ्याची हत्या करायला आलेले होते. मात्र तुषार साबळेच तो मारेकरी असल्याचं समजून हल्लेखोरांनी त्याच्यावरती गोळ्या झाडल्या. नागपूरच्या सदर पोलीस ठाण्याच्या आवारात पेट्रोल बॉम्ब फोडण्यात आल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. सुदैवानं या स्फोटात कुणीही जखमी झालेलं नाहीये. पोलीस स्टेशनच्या आवारातील एका भिंतीच्या पाईपमध्ये स्फोटकं ठेवण्यात आलेली होती. तसंच घटनास्थळी पोलिसांना एक पत्रही सापडलंय. त्या पत्रात महिलांच्या सुरक्षेसंदर्भात भाष्य करण्यात आलंय. पोलिसांनी या स्फोटाप्रकरणी उमेश अंभोरे नावाच्या संशयिताला ताब्यात घेतलंय.